आपण सगळे मिळून भगवंताला प्रणाम करू. भगवान बाबा हनुमान जी को प्रणाम. महान त्यागी बाबा जुमदेव जी को प्रणाम. परमात्मा एक. परमपूज्य परमात्मा एक सेवक मंडळ टिमकी नागपूर शाखा उमरेड अंतर्गत आज बुट्टीबोरी या गावी कोरडीदादा यांच्या निवासस्थानी नववे हवन पार पडले आणि भगवंताच्या चर्चा बैठकीला सुरुवात आहे. या चर्चा बैठकीमध्ये सृष्टीचे विधाता स्वयं भगवान बाबा हनुमानजी उपस्थित आहे. बाबांना माझा प्रणाम. तसेच आपले सर्वांचे सद्गुरू महान त्यागी बाबा जुमदेवजी उपस्थित आहे. बाबांना माझा प्रणाम. आपल्या सर्वांच्या आई वाराणसी आई उपस्थित आहे. आईंना माझा प्रणाम. संपूर्ण मंच, सेवक सेविका, बाहेर गावून आलेले सेवक सेविका, बाळगोपाळ सगळ्यांना माझा नमस्कार. या मार्गात येण्याच्या आधी सुद्धा आमचं कुटुंब खूप दुःखी होतं. दुःखी होतं म्हणजे भूतबाधेचा त्रास नव्हता. आणि इतर सेवकांचे जेव्हा अनुभव ऐकतो असं वाटतं की तेवढे बिन आपल्या कुटुंबामध्ये दुःख नव्हतं. पण माझ्या पती परमेश्वराला दारूचं व्यसन होतं आणि दारूच्या व्यसनाचं जे कुटुंब असते हे दारूवाल्यांना किंवा दारूवाल्याच्या आम्हा शौकीनांना आम्हाला माहीत आहे की ते घर कुटुंब कसं चालवायचं असते. पहा, त्यावेळेस आमच्या कुटुंबामध्ये सुद्धा खूप दुःख होतं आणि आमच्या कुटुंबामध्ये माझ्या मुलाची तब्येत बरोबर राहत नव्हती. त्याच्याच कारणामुळे आम्ही या मार्गात आलो आणि आमच्या कुटुंबामध्ये आम्ही सुख समाधानाने जगत आहोत. मी माझ्या कुटुंबातला एक अनुभव सांगते. मार्गात आल्याच्या नंतर तत्वशब्द नियमाने चाललं तर आपलं कुटुंब सुखी समाधानाने जगतो. पण आपण जर कुठे ना कुठे चुकतो तर प्रत्येक चुकीची आपल्याला जे प्रत्येक चुकीची क्षमा मिळ क्षमा जशी मिळते तसेच आपल्याला कुटुंबात दुःख सुद्धा मिळते. माझ्या कुटुंबात मी मार्गात आली तेव्हापासून आम्हाला खूप अनुभव आले. खूप असे आम्ही चुकत गेलो, पण प्रत्येक चुकीची माफी मागून आम्ही आमचे कुटुंब सुखमय जगत आहोत. माझ्या मुलाला सुद्धा तीन वर्षाचा असताना, दोन अडीच वर्षाचा होता, आम्ही या मार्गात आलो आणि त्याला कफ होता. त्या कफाचा आजार इतका वाढला होता की तो तान्यापोळ्याच्या दिवशी त्याला असे खूप असा आजार झाला आणि जसा तो पाणठेल्यापाशी पडला तर माझ्या पती परमेश्वराच्या हाताने अशी गलती झाली होती की आपली पाणठेल्यातली जी पाण्याची बॉटल होती रिकामी ती एका अनेकवाल्या सेवकाला दिली. तो दारू पिऊन होता, रिकामी बॉटल दिली, पण यांची पिण्याची बॉटल होती, पाणी पिण्याची बॉटल होती, त्यांना दिला. माझा मुलगा तिथंच खेळत होता, तिथंच धाडदिशी पडला आणि तो त्याला घरी आणलं. असे माझे पती परमेश्वर असे थरथर कापत होते. मी तेव्हा नवीनच होती या मार्गामध्ये आली तर. पण काही दिवसांतच मला असा अनुभव आले होते की प्रत्येक सेवक आपापले अनुभव सांगते आणि बाबाविषयी आपल्या या मार्गावर खूप असा माझा विश्वास होता. माझा मुलगा माझ्या मुलाला पहिल्यांदा ऍडमिट केलं होतं अनेकामध्ये असताना, तर त्याला बारा वर्षापर्यंत कफ राहिलं असं डॉक्टरांनी सांगितलं होतं आणि औषधी उपचार आमचे नेहमीचे चालू राहत होते. मग कार्यकर्त्यांना साहेबांना आम्ही फोन केला, त्यांनी सांगितलं की तीर्थ बनवा. तीर्थामध्ये आराम होत नव्हता. दोन वेळा तीर्थ बनवलं, तिसऱ्यांदा तीर्थ बनवलं. जेव्हा चौथ्या तिसऱ्यांदा तीर्थ बनवलं तेव्हा माझ्या मुलाचा जो बारा वर्षापर्यंत कफ डॉक्टरांनी सांगितला होता त्या तीर्थामध्ये माझ्या मुलाचा कफ इतका तो तीन तिसरं तीर्थ दिलं आणि तेव्हा माझ्या मुलाने जे संडास केली अशी पूर्ण कफाची संडास केली, एक ते दीड किलोची अशी पिवळी पिवळी नुसते ठशाची संडास केली. सगळे आमच्या आजूबाजूचे लोक असे अनेकवाले घाबरत होते की तुझ्या मुलाला काय झालं, तू दवाखान्यात का नाही नेत. पण तेवढ्याच दिवसामध्ये मला खूप सारा अनुभव होता आणि या मार्गामध्ये बाबांचा मला खूप असा विश्वास पटला होता. माझे पती परमेश्वर खूप असे लवरकाप सुटत होते. तर पहा, माझ्या लक्षात आलं की जो बारा वर्षाचा अनुभव कप माझ्या मुलाला सांगितला तो या मार्गामध्ये आल्याच्या नंतर तीन वर्षामध्ये माझ्या मुलाचा जो बाळकप होता तो पूर्ण नाहीसा झाला आणि आता माझा मुलगा चौदा ते पंधरा वर्षाचा आहे. तर त्यांना तेव्हापासून त्याला असा कप आम्ही पाहिला नाही. पण पहा, आपल्या या मार्गामध्ये आल्याच्या नंतर आपले किती सारे दुःख दूर होते. पैसा लागत नाही, काही लागत नाही, फक्त आपल्याला तत्वशब्द नियमाने चालायची गरज आहे. म्हणून आपल्या या मार्गामध्ये आपल्याला बाबांनी सुंदर असा मार्ग दिला. आपले जे चंदनासारखे देह झिजवला आणि या माल आपल्या मार्गामध्ये आपल्याला सेवक सेविका बनण्याची जी उपमा दिली आहे, म्हणून आपण महानत्यागी बाबा जुमदेवजी आई वाराणसी सारखे तर बनू शकत नाही, पण त्यांनी दिलेले जी सेवक सेविका अशी उपमा दिली आहे तर ते त्यांच्या परीक्षेमध्ये आपण पास होऊ आणि आपले तत्वशब्द नियमाने चालू आणि आपल्या या सेवक सेवकींचा मान आपण सर्व ठेवू. असं एवढे बोलून दोन शब्द समाप्त करतो. सगळ्यांना माझा नमस्कार.
हॅलो, धन्यवाद.